नमस्कार, Wisdom Pravah ज्ञानधारामध्ये आपले स्वागत आहे, जिथे मन शांत होतं आणि आत्मा जागा होतो. चला, या ज्ञानप्रवाहात सामील होऊया.
एखाद्या व्यक्तीची निष्ठा त्याला किंवा तिला किती दूर घेऊन जाऊ शकते. आज आपण शंकर नावाच्या एका तरुणाची गोष्ट ऐकणार आहोत. ही एक खूप साधी गोष्ट आहे, पण त्याचा प्रवास आपल्याला एका मोठ्या आणि महत्त्वाच्या सत्याची जाणीव करून देतो. चला, तुम्हाला एका लहानशा गावात घेऊन जातो. तिथे राहतो शंकर नावाचा एक तरुण. त्याच्याकडे स्वप्न आहेत, हुशारी आहे आणि मेहनत करायची ताकदसुद्धा आहे. पण या सगळ्यावर ना एका गोष्टीने ताबा मिळवलाय आणि ती गोष्ट म्हणजे एका राजकीय नेत्यावरची त्याची अंधभक्ती. तर ही जी भक्ती आहे, ही त्याला कुठे घेऊन जाते? कथेच्या पहिल्या भागात आपण हेच बघूया की कसा एक हुशार तरुण एका नेत्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावतो. शंकरसाठी त्याचा राजकीय नेता म्हणजे देवच होता असं समजा. नेत्यावर कोणी टीका केली की शंकरला स्वतःला वेदना व्हायचा आणि नेत्याचं कौतुक झालं की याची छाती अभिमानाने फुगायची. म्हणजे त्याचं संपूर्ण अस्तित्व जणू काही नेत्याच्या प्रतिमेत विरघळून गेलं होतं. शंकरचं रोजचं आयुष्य ना याच एका गोष्टीभोवती फिरत होतं. सकाळची सुरुवात व्हायची ती राजकीय बातम्यांनी. दिवसभर घरात आजारी आई आणि काळजीत असलेले वडील यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आणि रात्र संपायची ती सोशल मीडियावरच्या राजकीय वादावादीने. आणि जेव्हा त्याची आई त्याला म्हणायची, बाळा, अरे आपलं घर कोसळतंय, इकडे थोडं तरी लक्ष दे, तेव्हा शंकरचं उत्तर ठरलेलं असायचं. तो म्हणायचा, आई, देश वाचवायचा आहे. आपला नेता आला की आपलं सगळं बदलेल. त्याला खरंच वाटायचं की देशाच्या समस्या त्याच्या घरच्या समस्यांपेक्षा खूप मोठ्या आहेत. पण जेव्हा जबाबदारीपेक्षा घोषणा मोठ्या वाटू लागतात, तेव्हा त्याचे परिणाम काय होतात? चला आता बघूया शंकरची स्वप्न कशी विखुरली आणि त्याचं घर कसं रिकामं झालं. बघा, काळ पुढे सरकत होता, पण शंकरचं काय? तो मात्र तिथेच अडकून पडला होता. त्याचे मित्र नोकऱ्या मिळवत होते, लग्न करून स्वतःची घरं उभारत होते आणि शंकर तो अजूनही चहाच्या टपरीवर बसून राजकीय वाद घालत होता. सोशल मीडियावर नेत्याचा बचाव करत एकाच जागी थांबला होता. आणि यातला विरोधाभास तर बघा. एकीकडे शंकर सोशल मीडियावर पोस्ट करत होता, आपला नेता गरिबांसाठी झगडतोय, आणि त्याचवेळी त्याच्या स्वतःच्या घरात त्याच्या आईचा आजार वाढत चालला होता आणि तिच्या उपचारासाठी घरातले पैसे संपले होते. बाहेरच्या जगाची चिंता करता करता तो आपल्या आतल्या जगाला पूर्णपणे विसरून गेला होता. आणि मग एक अशी घटना घडते, एक असा प्रश्न विचारला जातो की त्याचं अख्खं आयुष्य मुळापासून हादरून जातं आणि त्याला एका नव्या कटू वास्तवाची जाणीव होते. झालं असं की एके दिवशी गावात महापूर आला. लोकांची घरदारं, शेतीवाडी सगळं पाण्याखाली गेलं. दुसऱ्या दिवशी शंकरचा तो देवसमान नेता मोठ्या गाड्यांचा ताफा घेऊन गावात आला. त्याने भाषण दिलं, कॅमेऱ्यांसाठी फोटो काढले आणि काही वेळातच निघूनही गेला. जणू काही एक राजकीय सोहळा पार पडला, पण लोकांच्या वेदना तशाच राहिल्या. आणि त्याच वेळी अंथरुणाला खिळून असलेली त्याची आई डोळ्यात पाणी आणून त्याला फक्त एकच प्रश्न विचारते.
बाळा, तुझा नेता माझी वेदना पाहतोय का? आणि हा एक प्रश्न, हा एकच प्रश्न शंकरच्या संपूर्ण विश्वासाच्या इमारतीला तडा देण्यासाठी पुरेसा होता. या एका प्रश्नाने पूर्णपणे हादरलेला शंकर आता एका नव्या विचाराच्या उंबरठ्यावर उभा होता आणि इथेच त्याला एक असं ज्ञान मिळतं जे त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकतं. त्या रात्री शंकर नदीकाठी बसला होता, एकटा. हातात मोबाईल तर होता, पण आयुष्यात पहिल्यांदाच त्याची स्क्रीन काळी होती, अंधारात होती. आज त्याला कोणताही व्हिडिओ, कोणतीही पोस्ट, कोणताही वाद महत्वाचा वाटत नव्हता. तेवढ्यात तिथे गावचे पाटील काका आले आणि त्यांनी त्याला एक खूप साधी पण तितकीच महत्वाची गोष्ट सांगितली. ते म्हणाले, राजकारण म्हणजे पाण्यासारखं आहे. तू ते योग्य भांड्यात ठेवलंस तर उपयोगी पडेल, पण त्यातच बुडायला लागलास तर श्वास घेणंही अवघड होऊन बसेल. आणि मग ते जे बोलले ते शंकरच्या थेट काळजालाच भिडलं. ते म्हणाले, नेते तुझ्या भावनांवर उभे राहतात, पण लक्षात ठेव, तुझ्या आयुष्याची जबाबदारी ते कधीच घेत नाहीत. त्या क्षणी शंकरच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला पहिल्यांदा जाणीव झाली की तो देशासाठी ओरडत होता, पण आपल्या आईसाठी कधीच लढला नाही. या जाणीवेतूनच शंकरच्या बदलाची खरी सुरुवात झाली. हा भाग आहे त्या माणसाचा ज्याने आधी स्वतःला वाचवलं आणि मग आपलं आयुष्य नव्याने उभं केलं. दुसऱ्या दिवसापासून एक नवा शंकर दिसू लागला. सगळ्यात आधी त्याने तो मोबाईल बाजूला ठेवला आणि कामावर लक्ष केंद्रित केलं. काही दिवसातच त्याने आईच्या उपचारांसाठी पैशांची सोय केली आणि हळूहळू राजकारणाच्या त्या गदारोळात विसरून गेलेली स्वतःची स्वप्न तो पुन्हा जगू लागला. आता याचा अर्थ असा नाही की त्याला देशाची काळजी नव्हती. अजिबात नाही. तो अजूनही देशावर प्रेम करत होता, मतदान करायचा, आपलं मत ठामपणे मांडायचा. पण आता त्याने आपलं संपूर्ण आयुष्य कोणत्याही एका नेत्याच्या हाती सोपवणं बंद केलं होतं. अंधभक्ती आणि नागरिकत्व यातला फरक त्याला आता स्पष्टपणे कळला होता. तर मग शंकरच्या या संपूर्ण प्रवासातून आपल्याला काय शिकायला मिळतं? कथेचा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा भाग, एक माणूस राष्ट्र खऱ्या अर्थाने कसा घडवतो. तर ह्यातला महत्त्वाचा मुद्दा अगदी सरळ आहे. कोणत्याही राजकीय नेत्यावर प्रेम करणं, त्यांना मानणं हा काही गुन्हा नाहीये. पण त्यासाठी आपलं स्वतःचं आयुष्य, आपलं कुटुंब, आपलं भविष्य हे सगळं त्यांच्या नावावर गहाण टाकणं ही मात्र एक खूप मोठी चूक आहे. हे वास्तव समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण बघा, नेते मंचावर उभे राहून मोठी मोठी भाषणं देतात, पण त्याचवेळी आपली आई अंथरुणावर वेदनेने तळमळत असू शकते. ते मोठ्या घोषणा करतात, पण आपलं भविष्य आपल्या हातातून शांतपणे निसटत असतं. त्यामुळे ह्या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची, देश बदलायचा आहे ना, तर सुरुवात स्वतःला उभं करण्यापासून करावी लागेल. कारण जो माणूस स्वतःलाच हरवून बसलाय तो देश कसा घडवणार? तो फक्त घोषणांच्या गर्दीत हरवून जाईल. आणि म्हणूनच शंकरची ही गोष्ट जाता जाता आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न विचारते की देश घडवण्याच्या मोठ्या मोठ्या गप्पा मारताना आपण स्वतःला घडवत आहोत का?
मित्रांनो, दिवा अंधार दूर करतो, तर ज्ञान हे अज्ञान दूर करतं. ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करून ज्ञानाचा उजेड पसरवा. Wisdom Pravah ज्ञानधारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.